नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक सतरा, लिंग भाग दोन. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर मित्रांनो, बघूया आपण लिंग. लक्षात ठेवा, ज्या नामावरून ते पुरुष जातीचे नर आहेत की स्त्री जातीचे मादी आहे हे आपल्याला कळते, त्याला त्याचे नामाचे लिंग म्हणतात. ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो ते पुल्लिंग असते. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंग असते. ज्या नामावरून पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही ते नपुसक लिंग असते. पुढील वाक्यातील ठळक नामे बघा. रमेश मैदानात आला, तिची वही हरवली, बागेत फुले उमलली. वरील वाक्यातील रमेश, वही, फुले ही नामे आहेत. आता या नामाचे लिंग पाहूया. रमेश, तो रमेश म्हणजेच पुल्लिंग, वही ती वही म्हणजे स्त्रीलिंग, फूल ते फूल म्हणजे नपुसकलिंग. लिंग ओळखताना कोणतेही नाम प्रथम एकवचनी करावे आणि मगच त्याचे लिंग ओळखावे. बहुवचन किंवा आदरार्थी नामाची लिंग ओळखता येत नाही, म्हणून ते नाम एकवचनी करूनच म्हणजे तात्पुरता आदर काढून त्याचे लिंग ओळखावे. पुल्लिंगी नामाचा उल्लेख तो या शब्दाने केला जातो, स्त्रीलिंगी नामाचा उल्लेख ती या शब्दाने केला जातो आणि नपुसकलिंगी नामाचा उल्लेख ते या शब्दाने केला जातो. उदाहरणार्थ तो घोडा, तो फळा, तो डग, तो चांगुलपणा ही आहेत पुल्लिंगी नामे. ती नदी, ती मुलगी, ती लेखणी, ती हुशारी ही आहे स्त्रीलिंगी नामे आणि ते मूल, ते फूल, ते शेत, ते धैर्य हे आहेत नपुसकलिंगी नामे. तर आपण यावरील क्विजचा व्हिडिओ बघूया आणि प्रश्नाची उत्तरं सोडवूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे प्रश्न पहिला यामधला बघा. पुढीलपैकी चुकीची विरुद्ध लिंग जोडी ओळखून तिच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए पेटारा पेटी, बी आहे मावळा मावळी, सी आहे गवळी गवळण आणि डी आहे व्याही आणि विहीन. कोणता पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू. बी हे उत्तर बरोबर आहे, मावळा मावळी. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी चुकीची विरुद्ध लिंगी जोडी ओळखून तिच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए सम्राट सम्राज्ञी, बी आहे जनक जानकी, सी आहे पळा पळी आणि डी आहे आत्मज आत्मजा. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू.
तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, जनक जानकी. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी चुकीची विरुद्ध लिंग जोडी ओळखून तिच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए एडका मेंढी, बी घोडा घोडी, सी आहे राजा रंक आणि डी आहे शाखामृग आणि वानरी. कोणतं पर्याय बरोबर असेल? ओळखा बघू. टाइम सुरू. सी हे उत्तर बरोबर आहे मित्रांनो, राजा आणि रंक. पुढचा प्रश्न बघूया. पुढील लिंग प्रकारानुसार गटात न बसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचे आहेत. पर्याय हे आहेत बघा. ए जोडी, बी कोडी, सी साडी आणि डी आहे वाडी. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू होत आहे. तर बी हे पर्याय बरोबर आहे, कोडी गटात न बसणारा पर्याय क्रमांक हा आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील लिंग प्रकारानुसार गटात न बसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहे. पर्याय हे आहेत बघा. ए फेस, बी वेस, सी केस आणि डी आहे नवस. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, वेस. पुढचा प्रश्न बघूया. पुढील लिंग प्रकारानुसार गटात न बसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए सुया, बी समया, सी रुपया आणि डी आहे रया. कोणता पर्याय चूक असेल? तुमचा टाइम सुरू. तर सी हे उत्तर अगदी बरोबर आहे, रुपया. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील लिंग प्रकारानुसार गटात न बसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए चेहरा, बी आहे नजरा, सी पोहरा आणि डी आहे म्हातारा. कोणता पर्याय बरोबर असेल? ओळखा. तुमचा टाइम सुरू. बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, नजरा. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील लिंग प्रकारानुसार गटात न बसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचे आहे. पर्याय हे आहेत बघा. ए खोरे, बी दारे, सी बोरे आणि डी आहे गरे. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू.
तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, गरे. पुढचा प्रश्न पाहूया. वाक्यात अधोरेखित केलेल्या नामाचे लिंग ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न पहिला यामधला, भारतात शहरांपेक्षा खेडी जास्त आहेत. पर्याय हे आहेत बघा. ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुसकलिंग आणि डी आहे उभयलिंग. कोणता अचूक पर्याय असेल? तुमचा टाइम सुरू. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, नपुसकलिंग. पुढचा प्रश्न, दुसरा प्रश्न यामधला, गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांना विनंती केली. पर्याय हे आहेत बघा. ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुसकलिंग आणि डी आहे उभयलिंग. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू. तर ए हे उत्तर अगदी बरोबर आहे, पुल्लिंग. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, पिंपळाची पाने तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. या ठिकाणी पाने हे अधोरेखित केलेले आहे. पर्याय हे आहेत बघा. स्त्रीलिंग, बी आहे पुल्लिंग, सी आहे उभयलिंग आणि डी आहे नपुसकलिंग. तुमचा टाइम सुरू. तर डी हे पर्याय बरोबर आहे, नपुसकलिंग. पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न, चौथा प्रश्न आहे, रंगीबेरंगी पतंगाने आकाश सजले होते. पर्याय हे आहेत बघा. ए नपुसकलिंग, बी उभयलिंग, सी आहे पुल्लिंग आणि डी आहे स्त्रीलिंग. कोणतं अचूक पर्याय असेल? तुमचा टाइम सुरू. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पुल्लिंग. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी निश्चितपणे फक्त पुल्लिंगी असलेला पर्याय कोणता? पर्याय हे आहेत बघा. ए वेळ, बी ढेकर, सी बाग आणि डी आहे हिरा. कोणता अचूक पर्याय असेल? टाइम सुरू. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, हिरा. पुढचा प्रश्न, दिलेल्या नामापैकी नपुसकलिंगी नामे दर्शवणारा पर्याय निवडा. अ घरे, आ शाळा, क धनुष्य. पर्याय हे आहेत बघा. ए फक्त अ बरोबर, बी फक्त अ आणि क बरोबर, सी फक्त क बरोबर आणि डी आहे फक्त ब बरोबर. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू.
तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, फक्त अ आणि क हे उत्तर बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.